श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जेव्हा स्वामींकडे एक बाळ येतो तेव्हा त्यांचा दोघांचा संवाद चालतो, तेव्हा तुम्हाला आवडतं का? ऐका हां. स्वामी समर्थ महाराज आज लवकर उठून बाळाची वाट पाहत असतात. त्यात तो बाळ येऊन जागेवर बसतो. स्वामी म्हणतात, बाळा बस आणि शांत ऐक हा. स्वामी म्हणतात, बाळा, प्रार्थनेची शक्ती कधीही कमी लेखू नका. ती पर्वत हलवते, दरवाजे उघडते आणि नशीब बदलते. प्रार्थना काम करते, म्हणून रोज परमेश्वराची तुम्ही प्रार्थना करा. तसेच बाळांनो, लोकांच्या बोलण्याला किंमत देऊ नका, ते स्वतःच हरवलेले असतात. आपली शांतता हे सर्वात उत्तरे असतात, म्हणून स्वतःचे मन मजबूत करा. बाळा, या कलियुगामध्ये जगाकडून कधीच अपेक्षा करू नका आणि चांगले कर्म केले तर आमच्याकडून कधी तुम्ही अपेक्षा सोडू नका, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. बाळा, निष्ठा आणि भक्ती प्रामाणिक ठेवा. फळ उशिरा का होईना पण नक्की मिळतेच. स्वामी म्हणतात, दुःख हे वाईट असते, जेव्हा येते आपल्याला रडवते, पण दुःख हे चांगले असते बाळा. तेव्हा आपण काहीतरी दुःखातून चांगले शिकायला मिळते, हे पण कायम लक्षात ठेवा. आणि संयम ठेवल्यास कठीण परिस्थितीतही यश मिळवणे अगदी शक्य होते. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया, तुम्ही कधी पण खऱ्या माणसाच्या पाठीमागे असता. वेळ लागतो पण तुम्ही नक्कीच तुम्ही न्याय मिळवून देता. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, एक वेळ माफी मागून छोटे व्हा, पण खोटे बोलून कधीच मोठे होऊ नका. स्वामी म्हणतात, बाळा, मोठ्या स्वप्नांकडे जाणारा प्रत्येक प्रवास लहान पण ठाम पावला पावलानेच सुरू होतो, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. बाळा, जेव्हा तुम्ही प्रामाणिक राहता तेव्हा तुम्हाला कोणी जर म्हटले तर तुझ्या कर्माचे फळ मिळेल, तेव्हा तुम्ही आनंद व्यक्त करायला पाहिजे, भीती बाळगायची नाही. बाळा, लक्षात ठेव, तुम्ही जीवनात इतके यशस्वी बना की ज्यांनी कधी तुमच्यावर हसून दाखवले त्यांनाच आज तुमचे कौतुक करताना अभिमान वाटला पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, मी प्रत्येक भक्तांना सांगत आहे की जर तुमचा विश्वास देवावर असेल तर आणि देव तुमच्या सोबत आहे तर चिंता कशाला करायची बाळा? बरोबर आहे की नाही? आपली चिंता आपली नाही, ती परमेश्वराची असते. ज्या परमेश्वराने तुम्हाला आज सांभाळत आहे तो परमेश्वर तुम्हाला शेवटपर्यंत रक्षण करेलच नाही का, आणि सांभाळील. तर चिंता करत बसू नका. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, कितीही मोठे दुःख झाले तरी आम्ही तुमचे नामस्मरण कधीच सोडणार नाही आणि कितीही सुखात असले तरी तुमचे नामस्मरण विसरणार नाही. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, स्वामी त्या बाळाच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात, शाब्बास बाळा. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही स्वतः करून घेतो सेवा. बाळा, आमची इच्छा असावी लागते. आम्हाला यायची असते घरी तुमच्या. आम्ही सर्व घडवतो, बाकी तुम्ही अहंकार आमच्या चरणी सोडावा, तेव्हाच तर आमची कृपा तुमच्यावर होते. हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. एक मात्र लक्षात ठेवा, तुम्ही कधी हरत नाही, तुमचे विचारच हरतात. तुमचे विचार बदला आणि भविष्य आपोआप तुमचे बदलेल. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात आपण मागे कधीच राहायचे नाही, नेहमी पुढेच जायचे. काही वेळेला तुम्ही हराल, पण कंटाळा करू नका. तेथूनच तुम्ही नवीन सुरुवात करा. बघा, यश हे तुमचेच आहे. जेव्हा माणूस मनापासून प्रयत्न करील तेव्हा त्याला आयुष्यात पुढे जाता येईल. बाळानो, प्रयत्न म्हणजे तुमची ही दुसरी संधीच असते. त्या संधीचे सोने करायला नको का? त्यावर तो बाळ म्हणतो, स्वामीराया, तुमचे अगदी बरोबर आहे. मी कधीच प्रयत्न अपुरा सोडत नाही. मला माहीत असते की माझ्या पाठी तुमची दिव्य शक्ती असते आणि त्या कठीण प्रयत्नातून आम्हाला आमचे फळ देता. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, जो आमची मनापासून सेवा करील व नाम घेईल त्याच्या पाठीशीच आम्ही सदैव असतोच. तेव्हा तू काळजी करायची नाही, आमच्यावर विश्वास ठेवून आनंदी राहायचे. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला पण आमच्या भक्तांची खूप आठवण येते, तेव्हा आम्ही निवांत बसतो. कारण बाळा, ज्या भक्ताचे आम्ही हात धरतो त्याला आम्ही कधीच सोडत नसतो. काही भक्त असे असतात की त्यांना आमची आठवण आली की आम्हाला भेटायला येतात. त्यांच्या जीवनात घडलेली व्यथा आम्हाला सांगतात. त्यांची आम्ही सर्व ऐकतो आणि त्यांना त्रासातून बाहेर काढतो. पण त्यांचा आमच्यावर खूप विश्वास असतो. पण बाळा, काही भक्त असे असतात ना, त्यांना आमची गरज असते तेव्हा ते आमच्याकडे येतात. पण बाळा, त्यांना समजायला पाहिजे की गरजेपोटी आमच्याकडे यायचे नाही. त्या भक्तांनी आमची पण आठवण काढली पाहिजे ना. तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, अगदी बरोबर आहे. पण स्वामीराया, तुम्ही पण त्यांचे चांगलेच करता ना. स्वामी म्हणतात, हो बाळा, देव तसा नसतो. देवाचे प्रेम सगळ्यांवर असते. देवाला गरीब श्रीमंत भेदभाव नसतो. स्वामी म्हणतात, बाळा, आता इतकेच हा, उद्या सांगेन. तू आता घरी जा आणि शांत जाऊन झोप. तो बाळ स्वामींना नमस्कार करून घरी जायला निघतो. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी मंडळीनो, कशी वाटली गोष्ट?